सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार महापालिकेच्या निवडणुका कधीही लागू शकतात. त्यामुळं Kolhapur शहराची हद्दवाढ रखडण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत शहराच्या हद्दवाढी संदर्भातील सकारात्मक अहवाल तातडीनं शासनाकडे पाठवावा अशी मागणी हद्दवाढ कृती समितीनं जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. Kolhapur शहराच्या रखडलेल्या हद्दवाढीबाबत आज पुन्हा एकदा कृती समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांची भेट घेऊन निवेदन देण्यात आलं. Kolhapur शहराची लोकसंख्या झपाट्यानं वाढतीये. कामानिमित्त ग्रामीण भागातून शहरात येणाऱ्यांची संख्या सुद्धा वाढत असल्यानं दररोज दहा ते बारा लाख लोकसंख्येचा भार शहराला सहन करावा लागतोय. शहराच्या सध्याच्या सहासष्ट पूर्णांक ब्याऐंशी चौरस किलोमीटर हद्दीमध्ये शासकीय इमारती, आरक्षणं, मैदानं, रस्ते, रेड आणि blue line, no development zone यांचा समावेश आहे. आता Kolhapur शहराच्या तिसऱ्या विकास आराखड्याचं काम सुरू आहे. अशावेळी नव्या विकासासाठी केवळ वीस चौरस किलोमीटर जागा शिल्लक आहे. दरवर्षी येणारं पुराचं संकट लक्षात घेऊन दहा चौरस किलोमीटर जागा विकासासाठी वापरणं योग्य नाही. अशावेळी Kolhapur शहराची हद्दवाढ होणं शास्त्रीयदृष्ट्या गरजेचं आहे, असं ॲडव्होकेट बाबा इंदुलकर यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या निदर्शनाला आणून दिलं. शहराच्या हद्दवाढीला ग्रामीण भागातून जाणीवपूर्वक विरोध निर्माण केला जातोय, पण महापालिका शहरातील नागरिकांच्या करातून गोळा झालेल्या पैशाचा ग्रामीण भागातील जनतेवर खर्च करत आहे. त्याचा वर्षाला वीस ते पंचवीस कोटी रुपयांचा बोजा महापालिकेवर बसतोय. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर महापालिकेच्या निवडणुका लवकरच होतील. त्यावेळी Kolhapur शहराची हद्दवाढ पुन्हा रखडण्याची शक्यता आहे. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी शहराच्या हद्दवाढी संदर्भातील सकारात्मक अहवाल शासनाकडे तातडीनं पाठवावा अशी मागणी हद्दवाढ कृती समितीनं केली आहे. यावेळी आर के पवार, दिलीप देसाई, बाबा पार्टे, अशोक भंडारे, किशोर घाटगे, भरत काळे यांच्यासह कृती समितीचे कार्यकर्ते उपस्थित होते.